akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील दापोरा येथून आमदार नितीन देशमुख यांनी 15 फेब्रुवारीपासून शेतकरी संघर्ष यात्रा सुरू केली. आज या यात्रेला 6 दिवस पूर्ण झाले आहे. आमदार नितीन देशमुख यांनी 15 फेब्रुवारीपासून मूर्तिजापूर दापोरा येथून शेतकरी संघर्ष यात्रेला सुरुवात केली होती. या यात्रेला 6 दिवस पूर्ण झाले आहे. ही संघर्ष यात्रा एकूण 18 दिवसांची असून 510 किलोमीटरचा पायी प्रवास या माध्यमातून करण्यात येणार आहे आणि गावोगावी दाखल होत शेतकऱ्यांशी संवाद साधत akola येथील श्री राजराजेश्वर मंदिर इथं यात्रेचा समारोप होणार आहे. यावेळी आमदार नितीन देशमुख यांनी प्रसारमाध्यमांशी देखील संवाद साधला.
महाराष्ट्रातलं सरकार, केंद्रातलं सरकार शेतकऱ्याच्या विषयावर बोलायलाच तयार नाही. फक्त हिंदू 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 एवढंच म्हणतात. आम्ही शेतकरी हिंदू नाही. आमच्या देवेंद्रजी, तुम्ही 2014ला दिंडी काढली होती, कापसाला 10,000 रुपये भाव द्या म्हणून, सोयाबीनला 6,000 रुपये भाव द्या म्हणून. आज 10 वर्ष झाले, आज सोयाबीनला 4,000 रुपये भाव आहे. तुम्हाला काही वाटते का नाही? तुम्ही आज महाराष्ट्रात सत्तेत आहात, केंद्रात सरकार आहे, केंद्रात तुम्ही सत्तेत आहात. आज सोयाबीनची काय परिस्थिती आहे, कापसाची काय परिस्थिती आहे, शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे, तुम्हाला शेतकऱ्याबद्दल काही घेणं देणं नाही. तुम्ही मोदीजीने शब्द दिला होता की शेतकऱ्याच्या मालाची दाम दुप्पट भाव करू. दरवेळेस देशाच्या पंतप्रधानांनी वेगळे वेगळे फंडे वापरले निवडणुकीला. पहिला फंडा वापरला 2014ला, शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आम्ही 15 लाख रुपये टाकू, शेतकऱ्याचे दाम दुप्पट करू. दुसरा फंडा वापरला 2019ला, इस देश में हिंदुस्तान में एक घर ऐसा नहीं रहेगा की जिसका पक्का घर नहीं होगा.